आधार कार्ड आलं त्यावेळी त्याची अनेकांनी खिल्ली उडवली, चेष्टा केली, परंतु मागील 10-12 वर्षांमध्ये आधार कार्ड हे किती महत्त्वाचं आहे हे समजून आलं. शासकीय योजनांपासून ते सर्वच प्रकारच्या व्यवहारासाठी मूलभूत ओळख म्हणून आधार कार्ड वापरलं जात आहे. त्यातून खोटे आणि बनावट व्यवहार थांबवण्यापासून ते फसवणूक होण्यापासून संरक्षण होताना दिसतंय. आधार कार्डमुळे खरं तर पारदर्शकता येण्यास मदत झाली. केंद्र सरकारकडून विद्यार्थ्यांसाठी आता आधार कार्डप्रमाणेच अपार कार्ड तयार करण्यात येत आहे. नेमकं हे कार्ड काय असणार आहे आणि ते का आणलं जात आहे, त्याचा उपयोग काय होणार, याविषयीच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. आधार कार्डचा प्रत्येकाला एक युनिक क्रमांक मिळतो. तशाच पद्धतीनं शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपार कार्ड तयार केले जाणार आहे. अपार कार्ड हे एक राष्ट्र एक विद्यार्थी या संकल्पनेवर आधारित ओळखपत्र असणार आहे. विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आधार कार्ड सारखेच अपार कार्ड देखील एक पॉवरफुल डॉक्युमेंट असणार आहे. अपार म्हणजेच ऑटोमेटेड परमनंट अकॅडमिक रजिस्ट्री. हे भविष्यात अत्यंत आवश्यक दस्तावेज ठरणार आहे. अपार कार्ड आयडीचा वापर कशासाठी होऊ शकतो हे देखील आपण समजून घेऊयात. यामध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नोंदी असतील, त्यांची क्रीडा क्षेत्रातील निपुणता यामध्ये नोंदवली जाईल. यामुळे दुसऱ्या शाळेत किंवा दुसऱ्या राज्यातल्या शाळेत प्रवेश मिळवण्यातील अडचणी दूर होतील. तसेच निकाल, शैक्षणिक कामगिरीची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. शैक्षणिक प्रवासासोबतच यशाची माहिती देखील एकाच नंबरवर उपलब्ध होणार आहे. प्रवेश प्रक्रिया व शिष्यवृत्तीसाठी एकाच क्रमांकाचा वापर होणार. उच्च शिक्षण व रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी याचा वापर होणार. अपार कार्ड तयार करण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकावरूनच पालकांच्या संमतीने अपार कार्डचा आयडी तयार केला जाणार आहे. त्यासाठी संमतीपत्र भरून द्यावे लागणार आहे. अपार आयडीमध्ये साठवली जाणारी माहिती गोपनीय ठेवली जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा विचार करता प्रत्येक विद्यार्थ्याकडे एक स्वतंत्र युनिक आयडी असणे गरजेचे असल्याने हे अपार कार्ड तयार करण्यात येत आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी या संकेतस्थळाला भेट द्या. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे For the People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.